महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणारी चाकण एम I D C आणि परिसर आता आपल्या दीर्घकालीन अडचणींवर तोडगा शोधण्यासाठी एका महत्त्वाच्या आणि निर्णायक टप्प्यावर पोहोचली आहे. वाहतूक कोंडी, अपूर्ण रस्ते आणि एकूणच पायाभूत सुविधांचा अभाव अशा वेगवेगळ्या समस्यांनी या भागातील उत्पादन क्षमता आणि एकूणच व्यवसाय वृद्धीला गंभीर झळ आजपर्यंत पोहोचवलेली आहे. मात्र आता या सगळ्या समस्यांवरती भाजप महायुती सरकार ॲक्शन मोडवर आलं असून या समस्यांच्या समाधानासाठी एक प्रकारे ठोस पावलं उचलण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली दिसते. येत्या बुधवारी दिनांक तीस जुलै रोजी मुंबई येथे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत याबाबत सर्व संबंधित सर्व विभागांची उच्चस्तरीय बैठक होणार आहे. ही बैठक केवळ चर्चेसाठी न राहता ॲक्शन प्लॅन आणि त्याला अंमलबजावणीची दिशा देणारी ठरणार आहे. एकंदरीतच या बैठकीकडं संपूर्ण औद्योगिक क्षेत्राचं, एकूणच चाकण, भोसरी आणि पिंपरी चिंचवडच्या संपूर्ण औद्योगिक क्षेत्राचं लक्ष लागून राहिले. जाणून घेऊया याच विषयाबाबत. नमस्कार, मी अविनाश आदक, आपण पाहत आहात Mahaenews to the point. Chakan औद्योगिक क्षेत्र हे केवळ महाराष्ट्रीत महाराष्ट्रामधीलच नव्हे तर भारतातील एक प्रमुख औद्योगिक केंद्र आहे. विशेषतः ऑटोमोबाईल इंडस्ट्री, उत्पादन आणि अभियांत्रिकी उद्योगांसाठी हा परिसर प्रसिद्ध आहे. मात्र या औद्योगिक क्षेत्रामध्ये अनेक समस्या अनेक वर्षांपासून आहेत. खराब रस्ते, वाहतूक कोंडी, त्याचबरोबर अरुंद व खड्डेमय रस्त्यांमुळं वाहतुकीची या भागात मोठी समस्या आहे. वीज, पाणी आणि ड्रेनेज अशा पायाभूत सुविधांचा सुद्धा अनेक ठिकाणी अभाव दिसतो. कामगार वसाहतींची कमतरता या भागामध्ये जाणवते. परवडणारी आणि सुरक्षित निवासस्थानं या ठिकाणी उपलब्ध होत नाहीत. त्याचबरोबर प्रदूषण आणि औद्योगिक कचऱ्याचे सुद्धा योग्य व्यवस्थापन या ठिकाणी होत नाहीये. चोऱ्या, गुन्हेगारी व पोलीस बंदोबस्त अपुरा असल्यामुळं सुरक्षिततेचा मोठा प्रश्न या भागामध्ये आहे. कामगारांसाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, बस सुविधा या सर्वांची कमतरता असल्यामुळं एकूणच त्यामुळेही नागरिकांना आणि उद्योजकांना या परिसरामध्ये त्रासाला सामोरं जावं लागतंय. औद्योगिक विकास, कामगार तसेच उद्योजक आणि औद्योगिक कंपन्यांना या सर्व परिस्थितीमुळं एक प्रकारे वेठीस धरलं जातंय. चाकण एम I D सीमध्ये शेकडो देशी विदेशी उद्योग आहेत, हजारो कामगार आहेत, लाखो कुटुंबांच्या आशा आकांक्षा या भागाशी जोडल्या गेल्या आहेत. पण या सगळ्या यशामागे अनेकांच्या वेदना सुद्धा लपलेल्या आहेत. वेदना ह्या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. इथली नेहमीचीच वाहतूक कोंडी जी केवळ रस्त्यावर अडथळा निर्माण करत नाहीये तर एकूणच प्रगतीच्या मार्ग मार्गावर सुद्धा अडसर बनून उभी आहे. अपुरी रस्त्यांची रुंदी, तोडफोडलेली वाहतूक व्यवस्था आणि नियोजनाशिवाय वाढणारा औद्योगिक परिसर त्या परिसराचा एकंदरीत येणारा भार हे रोजचंच झालेलं आहे. पण आता चाकणची ही कोंडी सुटणार आहे असं दिसतंय आणि चाकण खऱ्या अर्थानं मोकळा श्वास घेणार आहे असे संकेत मिळू लागलेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं महाराष्ट्र पाच ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होणार हे स्वप्न खरं तर संपूर्ण राज्यासाठी विकासाची नवी दिशा ठरवणार आहे. हे ध्येय साध्य करण्यासाठी पुणे, पिंपरी चिंचवड परिसरातील चाकण, तळेगाव, हिंजवडी यासारख्या औद्योगिक क्षेत्रांना आधुनिक, सुसज्ज आणि जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधांची एक प्रकारे गरज निर्माण झाली आहे. चाकण एम I D C ही केवळ एक औद्योगिक वसाहत नाही, तर राज्याच्या निर्णय क्षमतेचा व रोजगार निर्मितीचा कणा आहे. त्यामुळं या परिसरातील अडथळ्यांना दूर करून उद्योगांना गती देणं आणि चालना देणं हे फडणवीस सरकारच्या आर्थिक विजनसाठी अत्यावश्यक आहे. चाकण औद्योगिक क्षेत्रातील विविध समस्यांबाबत भाजपाचे आमदार महेश लांडगे यांनी सातत्यानं पाठपुरावा करत राज्य सरकारचं लक्ष या भागातील समस्यांकडे वेधलंय. काही दिवसांपूर्वीच विविध औद्योगिक संघटनांचे प्रतिनिधी, उद्योजक आणि स्थानिक नागरिक यांच्या मागण्यांवर आधारित ॲक्शन प्लॅन तयार करण्यात आला आणि त्यानुसार मुख्यमंत्र्यांशी थेट चर्चा केली गेली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या समस्यांवर तातडीने लक्ष देत संपूर्ण यंत्रणेला बैठकीसाठी पाचारण केलंय. यामध्ये M I D C, N H A I, सार्वजनिक बांधकाम विभाग, वाहतूक पोलीस, नगरपालिका व इतर संबंधित संस्था सहभागी होणार आहेत. Unclog Chakan M I D C ही मोहीम आता फक्त स्थानिक पातळीवरती नव्हे तर राज्यव्यापी औद्योगिक विकासाशी निगडीत झाली आहे. ही केवळ वाहतूक सुधारण्याची प्रक्रिया नसून औद्योगिक क्षेत्राच्या एकूणच सक्षमतेचा शुभारंभ आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जसं आपल्या हिंजवडी I T पार्कच्या एकूणच समस्यामुक्तीसाठी तातडीनं पावलं उचलली, त्याच पद्धतीनं चाकण एम I D सीसाठी सुद्धा ते तत्परतेनं निर्णय घेत आहेत. ही मोहीम पाच ट्रिलियन इकॉनॉमीच्या दिशेनं एक निर्णायक पाऊल ठरतंय अशी भूमिका आमदार महेश लांडगे यांनी Mahaenews शी बोलताना व्यक्त केली. दिनांक तीस जुलैची बैठक ही केवळ एक प्रशासकीय प्रक्रिया नाही, तर विकसित महाराष्ट्राच्या नव्या अध्यायाची सुरुवात असणार आहे. चाकण एम I D सीचं स्वरूप बदलून हे क्षेत्र रोजगार, उत्पादन आणि जागतिक गुंतवणूकदारांसाठी एक आकर्षण केंद्र ठरेल अशी अपेक्षा आहे, असं आमदार महेश लांडगे यांनी यावेळी सांगितलं. तर ही होती चाकण एम I D सीच्या विविध समस्यांची मुक्तता होण्याच्या एकूणच विषयाबद्दलची लेटेस्ट अपडेट. बुधवारच्या बैठकीमध्ये आता कोणकोणते महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जातात हे पाहणं या निमित्तानं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आपण पाहत राहा Mahaenews to the point. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.